काय खरंच आपणालाही वैताग आला आहे या महागाईचा? आपल्या सध्याच्या इन्कममध्ये आपले घर चालत नाही आहे, आपला इन्कम कमी पडतो आहे, तर काळजी करू नका. मी आपल्यासाठी घेऊन आलो आहे एक बेस्ट अपॉर्च्युनिटी. जी हा, जी आपण महिन्याला 15,000 पासून 1.5 लाखापर्यंत किंवा त्याच्याही पेक्षा जास्त एक्स्ट्रा इन्कम मिळवू शकता, तेही आपले आहे ते काम सांभाळून, आपले काम सोडून नाही, तर आपले आहे ते काम सांभाळून. जी हा, दिवसातले 1 किंवा 2 तास आपण आपल्या हिशोबाने कसेही काम करून महिन्याला एक्स्ट्रा 15,000 ते 1.5 लाख किंवा त्याच्याही पेक्षा जास्त इन्कम आपण मिळवू शकता. सर्वात महत्वाचे, यामध्ये कोणतेही नेटवर्क मार्केटिंग नाही, कोणतीही चेन सिस्टीम नाही, कोणतेही मार्केट रिस्क नाही आणि सर्वात महत्वाचे कोणतीही इन्व्हेस्टमेंट नाही. फक्त द्यायचा आहे तो 1 किंवा 2 तास वेळ आपल्या वेळेनुसार आणि मिळवायचे आहेत महिन्याला 15,000 किंवा 1.5 लाख किंवा त्याही पेक्षा जास्त. आपण आपल्या हिशोबाने आपल्याला हवी ती रक्कम इथून मिळवू शकता. लक्षात ठेवा, इथे कोणतेही नेटवर्क मार्केटिंग नाही, कोणतीही चेन सिस्टीम नाही, कोणतीही इन्व्हेस्टमेंट नाही आणि कोणतीही मार्केट रिस्क नाही. याशिवाय आपण आपल्या मनाच्या इच्छेनुसार रक्कम मिळवू शकता. जर आपल्याला एक्स्ट्रा इन्कम मिळवायचा असेल तर मला 9860109076, जी हा, 9860109076 या नंबरवरती संपर्क करा आणि जाणून घ्या की आपण आहे ते काम सांभाळून एक्स्ट्रा इन्कम कसे मिळवू शकतो. किंवा जो सोबत QR code दिलेला आहे तो QR code Google Pay, PhonePe, Paytm किंवा गुगल स्कॅनने कोणत्याही QR कोडने स्कॅन करा आणि पूर्ण माहिती जाणून घ्या की आपण महिन्याला एक्स्ट्रा इन्कम कसे मिळवू शकतो. जी हा, नमस्कार, मी PRALHAD DODDMANI, एक संपूर्ण आर्थिक सुरक्षा सल्लागार. आपण कोणत्याही कारणास्तव माझ्या युट्यूब चॅनलवरती प्रथम आला असाल तर माझे युट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका आणि जे सोबत दिलेले बेलचे बटन आहे ते बटन दाबून ऑल वर सेट करायला विसरू नका, जेणेकरून असेच फायदेशीर व्हिडिओ तुम्हाला मिळत राहतील आणि त्याचा सगळ्यात पहिला बेनिफिट आपल्याला होईल. तर चला भेटूया आपल्या इन्कमच्या मीटिंगमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय भारत, धन्यवाद.